नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळची लाईट आली आणि आता मी चालले ह्याला फवाऱ्याला. अजून घरची सगळी तशीच बाकी आहे बरं का, फक्त गुरव तेवढी पटकन पाजून घेतलेत. आणि आणखीन काय, आम्ही आज एकादस आहे त्याच्यामुळे आणखीन काय के केलं नाही. फराळीचं आल्यावर ते करायचं. जाते आता पटकन. औषध घेतलं. औषध आणि पानं हे लागतं त्यांना फवाऱ्याला, काय बी होऊ शकतं त्यामुळं काही त्यामुळे हे घेतलं. साहेबांचा फोन पण इथंच राहिला, तेव्हा घेऊन जायला लागतोय. चला मग मेंढ्यांना थोडं पेंट टाकलेले आहे. आणखीन मग असे बसले निवांत, पेंट टाकले, खाऊन निवांत बसले. आणखीन कोकरी कोंडी नाही ती कोकरी कोंडी शर्ट रुमाल घेऊन जाऊ. हे बघा मळ्यात मी पाणी भरायला वाल फिरवते. चालू झालं पाणी, आवाज येते. पाणी यायचं. पाणी येत नाही आता सगळ्या लटर किती बरं पाणी भरतंय तोपर्यंत लगेच. एवढं पाणी भरलं तोपर्यंत लाईट गेली. असं औषध वाटायला लागलेलं थांबलं, कारण काय माहिती परत येते त्या का नाही महाराणी माहिती आहे का, औषध उगं वाया जायचं. थांबले आणि त्यांची चालू आहे तिकडं झाडाझूड.
हे पाईपातनं पाणी येत आहे ना अजून, त्यांनी घेतात तिथं जोडून. आणि
आज लाईट आल्यामुळे आता पाणी भरून फवारा चालू केलं बघा. म्हणलं एक बार आणि लाईट जाताना एकदा फवारा मारा. मी रात्रीचं लाईट कधी जाते काय सांगू शकत नाही, त्यामुळं आज फवारा मारून घेतो. आणि दिवसभर पण लई त्रास देते लाईट. बघा आमचे कारभारी पुढे गंधारलाय, मी माग नळी ओढून देतोय. थोडं सावकाश मार. मग काय झालं लाईटीला? पंधरा मिनिट स्वतः म्हणते, पंधरा मिनिटं त्याला मारून येते का? हा ही जा मारत, ऐ हेच मारत जा. हां तिकडे कुठं पळायला लागलीस?
मला वाटलं हे झालं.